हटकुर आहे एक नंबरचं Babdya, खरंच हटकुर आहे. बॉक्सर असल्यासारखाच करतोय ते बघ बघ. बिल्डर, ओ हॅलो बिल्डर, हॅलो बिल्डर. अर्धा तास एकच हात गाशात बसा बाबड्या, अर्धा तास.
ये ढाई किलो का हाथ है भगवान.
बास की आता दुसरा घे, दुसरा घे, दुसरा दुसरा घे, दुसरा दुसरा हात हात दुसरा. कसलं नाटकी बघ किती. ते शंभूचा आवाज ऐकून गेले हा, बाकी बाकी काय नाही, त्याचा आवाज ऐकून गेले. त्याला त्याची काळजी तर लय असती. काळजी का भांडण नाही ते. ते बघ, ते बी कुदायला बोलत होतं वाटतं बाहेर, मला असं वाटतंय भांडणासाठीच बोलत होतं काय नक्की, म्हणून तो इतका पळत आलाय. शंभू बाहेर ये, ये बाहेर ये जरा. नुसतं कुदायला पाहिजे, भांडणं खेळायला पाहिजे ना, दुसरे काम तरी काय आहे, आहे का? हां तसंच तसं हान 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 शंभूला. आंघोळ करता करता भांडणं करायला आलाय, साफसफाई चालू असताना. तर काय काय बंदच नाही. हे बघ कसा खोड्या करते, हळूच खोडी करते त्याला, ते बघ. आपण मस्ती असते चालू आहे यांची, भांडण नाही मस्ती. घरात कसं निवांत मस्त प्रसन्न वातावरण राहते. हां करा खोड्या, टपली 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 मार मार. आहे का, मी काय म्हणलं मारणारच ते, बार कमी खोडील ते.
शांत बसायचंच नाही करा बाबा. हं, ते बघ. बस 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 बाबड्या. क्लिनिंग चालू होती ना तुझी आतमध्ये? हात पाय स्वच्छ करत होता ना, ते करता करता आला बाहेर. शंभू, हे बाळा, थांब थांब थांब. कशाला बोलवलंस त्याला तू? काय करत होता बाळा? हं, ए हिरो, इकडे बघ, इकडे बघ. कशाला बोलवलं त्याला बाहेर? हां, त्योक त्योक त्योक. अरे किती गोल होत हे असं एकदम. हे काय मन का आहे का नाही तुला इथं रे? स्प्रिंग सारखंच करते ते बघ. <laughs> आवली पोरांची आवळी खेळ. ए पोरा, जा त्याच्या अंगा उडी मारायला. गेलाच कोलंटी उडी. हा, कोलंटी कोलंटी उडी मारा शंभू एकदा मार. आ आ कोलंटी उडी मार म्हणलं की मारतय ती.
आता नसेल होत.
शंभू उठून एकदा ते बघ. अरे काय अवघड परिस्थिती हो.